श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर कालच्या व्हिडिओला जिथं आपण स्टॉप घेतला होता तिथून मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला अजून पण कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. काल होती वासुबारस आणि त्याच्या पूजेचा व्हिडिओ मी शूट केला होता, पण व्हिडिओ आपला खूप लाँग होत होत असल्यामुळे ना व्हिडिओ एंड केला होता आणि आजची सुरुवात तिथूनच करत आहे. तर बाजार होता शुक्रवारचा, तर शॉपमध्ये खूप जास्त कस्टमर होते. फक्त प्लकिंगसाठीच कस्टमर होते, पण मला बाजारात येण्यासाठी अंधार पडून गेला होता. तर बाजारामध्ये खूप रंगीत रंगीत अशा रांगोळ्या, त्याचबरोबर किल्लेही विकायला आलेल्या आणि त्याचबरोबर ती मावळे होते, असे लक्ष्म्या विकायला होत्या आणि बाजार खूप साऱ्या लाईटिंगने, आकाशकंदीलने आणि रंगीत रंगीत अशा पणत्यांनी सजलेला होता. आतमध्ये ना खूप जास्त गर्दी होती. मी तिकडचं जास्त काही शूट घेतला नाही. बाहेर जेव्हा मी शेवटी आलते ना त्यावेळेसच हा शूट घेतलेला आहे. आणि आता माझा बाजार होऊन आम्ही दोघीजण चाललेलो. बाजारची पिशवी खूप जड झाली होती, कारण की मी बाजारातून पणत्या, बोळके, रांगोळी वगैरे घेतलेली होती. जड झाली होती, त्यामुळे मी त्यांना बोलवलं होतं. त्यांनी पिशवी घेतली, त्यामुळे मला शूट करता आलं. बाजारामध्ये खूप साऱ्या गोष्टी भेटतात. इथं खूप मोठा बाजार असतो. चपलापासून बिस्किट खारीपर्यंत सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी भेटतात. दर शुक्रवारी असतं. स्पेशल दिवाळीचा बाजार आहे, त्यामुळे जास्तच गर्दी होते आणि संध्याकाळच्या वेळेस जे कंपनीतून सुटणारे वगैरे असतात त्यामुळे तर जास्त आणखी गर्दी होते. समथिंग 6, 6:30 वाजले असतील, पण अंधार असा पडला होता की 8, 8:30 वाजलेत. तर 6 वाजताच इतका जास्त अंधार पडायला लागला आता. लक्ष्मीपूजनचं जे काही सामान आहे ना ते मी बाजारातूनच घेतलं बरं का. असं दुकानात जर घ्यायला गेलो ना आपण एरवी तर खूप महाग भेटतं, त्यामुळं मग म्हटलं बाजारातूनच घेऊयात, तर घेतलं. घरी आलो होतं. घरी आल्याच्यानंतर इकडे मी बाजरीची भाकरी करायला घेतली आहे, कारण की आज देवाला नैवेद्य आहे बाजरीची भाकरी, पिवळा भात, गवारीची शेंग, गुळाचा खडा आणि तूप. तुम्हाला तर माहिती, मी पहिल्यापासून म्हणत आले, प्रत्येक सणवार देवाचं प्रत्येक गोष्टी वगैरे मी आयुषच्या हस्ते करत असते, कारण की या रूढी परंपरा किंवा सणवार आहेत, हे देवाचे कार्यक्रम त्यालाही माहीत पडले पाहिजेत, त्यालाही करता आलं पाहिजे, पुढेही त्यांनी ही परंपरा जपली पाहिजेत. मी स्वयंपाक आणि नैवेद्य आणि त्याच्या पप्पांसाठी ताट वाढून घेत होते, तोपर्यंत त्यांनी छान अशी पूजा करून घेतली आणि त्याला मी सगळं सांगितल्या पद्धतीने त्याला केलं होतं. शेवटी माझा स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर ना अशी छोटीशी रांगोळी काढली आणि देवाला हळदी कुंकू वाहून मीही नमस्कार करून घेतला. देवपूजा सकाळीच केली होती, पण वासुबारसची जी पूजा होती ती आम्ही संध्याकाळी मांडली, कारण की एकादशीही होती त्याच दिवशी.
दिवाळीचा आज पहिला दिवस होता, त्याच्यामुळे ना घराला मस्त असं लाईटिंग, आकाशकंदीलने पूर्ण घर उजळून निघालं होतं. आणि सणसुदीच्या दिवसामध्ये ना एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येतात ते म्हणतात ना, ते खरं आहे. इतकं फ्रेश वाटत होतं घर, अंगण, दार वगैरे. तर इकडं मस्तपैकी आयुषने महाराजांचा किल्ला बनवला होता. फक्त काय झालं की आणखी वल्ला होता, त्याला सुट्ट्या उशिरा लागल्या, त्याचे एक्झाम होते, त्यामुळे त्याने काही अगोदर ते बांधलंच नव्हतं. मग आत्ता बांधून घेतला. तर त्याच दिवशी ना पार्लरमध्ये इतकी गर्दी होती, तर कोरियन फेशियल किट आणलं होतं मी. त्याचा रिझल्ट एकदम अप्रतिम आहे. O3ला टक्कर देते हे कोरियन फेशियल. तर इकडं वॅक्सही चालू होता माझा. दिवाळीचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे ना मस्तपैकी असं दुकानामध्ये आकाशकंदील लावून घेतले, थोडंसं डेकोरेशन करून घेतलं. अजून बाकी होतं, पण कस्टमर येत होतं तसं तसं मग माझं जे व्हायचं ते करून घेत होते मी. पार्लरची तर कामं होतच राहणार, पण फराळाचं पण करावंच लागणार आहे. तर फराळामध्ये आज मी पहिला पदार्थ म्हणजे शंकरपाळी बनवते गोडाचा. तर त्यासाठी मी काय वापरते काय नाही ते दाखवते तुम्हाला इकडे. तर मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, दूध वापरलेलं नाही आहे. मेन म्हणजे दुधाने काय होतं की मैदा आटरून घेतो आणि मग तो खुसखुशीतपणा यायचा ना, तो येत नाही. त्यामुळे इकडं मी पाणी वापरलेलं आहे. खूप जण काय करतात की दूध वापरतात, तर दूध वापरायचं नाही आहे. इकडं मी पाण्यातच साखर मिक्स करून घेतली आहे आणि या मिश्रणाला आपल्याला उकळी येऊन द्यायचं नाही आहे, फक्त साखर वितळेल असं एवढंच ठेवायचं आहे. गरम गॅस बंद करून द्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला ह्या गरम ह्याच्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. जेवढं आपण साखर आणि पाणी घेतलेलं आहे तेवढंच तूपही घेतलेलं आहे आणि गावरान तूप आहे घरचं. तूप, साखर, पाणी एकदम सगळं थंड होऊन कोमट होऊन द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग इकडं पीठ मळायला घ्यायचं आहे. तर 1 किलोच्या मापामध्ये मी इकडं शंकरपाळ्या करायला घेतलेल्या आहेत. हे सगळं मेजरमेंट आहे ते अंदाजे आहे. 4 वाट्या किंवा 5 वाट्या असं 1 किलोचं माप घेतलेलं आहे. त्याचबरोबर ती 1 ग्लास पाणी, 1 ग्लास साखर, 1 ग्लास तूप. ते एकदम छोटे ग्लास आहेत, खूप जास्त मोठे नाही आहेत. साधारण फुलपत्र भरेन एवढे असतील. तर हे सगळं मिश्रण 1 किलोच्या ह्याला मापात होतं. तुम्ही पुढे पाहू शकता की एवढं सगळं पाणी जे आपण बनवलेलं आहे साखरेचं, एवढ्या पिठाला एकदम बरोबर झालेलं आहे. मी एक्स्ट्रा काही पाणी घेतलेलं नाही आहे, दूध घेतलेलं नाही आहे किंवा पीठ मी ह्याच्यात जास्त आणखी मळलेलं नाही आहे. सगळं व्यवस्थित बरोबर पार पडलं हे. आता मळताना आहे ना ह्याच्यामध्ये मी थोडीशी मीठही घातलं होतं आणि थोडासा चिमूटभर असा सोडा घातलेला होता. तर मळताना एक ट्रिक वापरायची आहे. तर खूप असं हाताने, जड हाताने मळायचं नाही, एकदम अलद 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 असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जेणेकरून काय होतं की लेअर सुटायला, पदर सुटायला मदत होते आणि शंकरपाळी एकदम भारी दिसते दिसायला पण.
जेवढं पाणी होतं तेवढं तर ह्याच्यामध्ये यूज करून झाले, थोडंसं आहे त्याच्यामध्ये. तर मग मी मस्त असं गोळा घट्ट बनवून घेतलेला आहे. जास्त काही मळायचं नाही आहे ह्याला. आणखी एक ट्रिक आता इथं काय वापरायची आहे की हे पीठ आणखी गरम आहे, तर गरम ह्याच्यामध्येच आपल्याला 20 मिनटं ते 25 मिनटं किंवा अर्धा तास तुम्ही ह्याला झाकून ठेवायचं आहे गरम पिठाला, कारण की ते छान मुरतं आणखी जास्त. 1 किलोचा गोळा साधारण एवढा झालेला आहे आणि शंकरपाळ्या ही किती होतात मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर इकडं मी पातेल्यामध्ये मस्त असं थोडंसं भिजून देण्यासाठी ठेवून देते आहे. 20 मिनटं अर्धा तास होऊन गेला तोपर्यंत मी चपात्या भाजी करून घेतली आणि आता शंकरपाळ्याचं लाटायला बसलेली आहे मी. तर इकडं पेपर अंथरून घेतलेला आहे आणि खाली बसून लाटत आहे, कारण की खूप जास्त पाय दुखतात. शॉपमध्ये हे काम असतं, कंटिन्यू उभं राहून असते, त्यामुळे मग म्हटलं खाली बसून करूयात. जेव्हा शंकरपाळी आपण लाटायला घेतो ना त्यावेळेस एकदम पातळ लाटायची नाही आहे, तर मीडियम साईजमध्ये, खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. मी पुढे दाखवते, जेणेकरून आहे ना शंकरपाळीला छान असे लेअरिंग पडतात आणि शंकरपाळी अशी मस्त फुगते पण. तर एवढ्या आकारामध्ये आपल्याला लाटून घ्यायचं आहे. शॉपमधून आल्याच्या नंतर ना हे कामं होत नाही आहेत माझ्याकडून. गेल्या वर्षी मी लेट नाईट जागून हे कामं केली होती, पण आता माझ्याकडून नाही पॉसिबल होते. तर मग म्हटलं सकाळी शॉपवरती जाण्याच्या आधीवरती स्वयंपाक थोडासा करायचा आणि मग फराळाचं थोडं थोडं करायचं, कारण की डबेही द्यावं लागतात. तर 1-1 किलोच्या प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी करायच्या होत्या मला. तर मी इकडं कढई नवीन आणलेली पाहू शकता, स्टीलची कढई आहे आणि ह्याचं मटेरियल क्वालिटी एक नंबर आहे आणि जाडही आहे. तर आत्ता मी पहिला गोडाचा पदार्थ शंकरपाळी बनवते, तर ह्याच्यातच तळून घेते. तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये सणामध्ये ना थोडंसं गॅप आहे, त्याच्यामुळे सगळे पदार्थ व्यवस्थित होऊन जाते आणि जास्त गडबडही करायची काही गरज नाही होत. आई बुंदीचे लाडू बनवणार आहेत आणि मी बेसन लाडू बनवणार आहे. करंजा शंकरपाळी वगैरे तर आम्ही दोघी मिळून बनवतो, त्याच्यामुळे काही एवढी तकतक होत नाही. फक्त चकलीसाठी मी एकटीच करत असते आणि मग ते तळणं वगैरे त्याला उशीर होतो. तर मग पाहूयात कसं होतं चकलीचं, पण अनारसेही बाकी होते आणखी. माझं काय आहे की आईंचा उपवास चालू व्हायचा आहे पाडव्याला, त्याच्या अगोदर ती आईंना बऱ्यापैकी फराळाचं वगैरे खाता आलं पाहिजे, त्यामुळे माझी गडबड चालू आहे सध्या तरी. बोलता बोलता घरातली कामं वगैरे सगळं आवरून आणि शंकरपाळ्याचंही करून आहे ना मी ॲक्युरेट 12 वाजता शॉपमध्ये गेले आणि शॉपमध्येही खूप जास्त गर्दी होती, कारण की शुक्रवार होता. शंकरपाळी मी एकदम असं लाईट गोल्डन कलरमध्ये तळलेली आहे, खूप जास्त करपून दिलेलं नाही आहे. पुढे मी फोटो दाखवतेच की कशी झाली कशी नाही शंकरपाळी.
मस्त असं शंकरपाळी या तुम्ही पण टेस्ट करायला. तर एकदम भारी झालेली आहे शंकरपाळी आणि हाताने पण तुटू शकते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ काय पाहिला तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.